सवय आहे एकटं जगायची, ना कुणाची गरज आहे ना कुणाची गरज असेल. काहीच पुरावा नसतो खऱ्या प्रेमाचा. बस नाव जरी ऐकलं तरी हृदयाचे ठोके वाढतात. लोकं म्हणतात प्रेम एकदाच होतं, मला तर रोज तुझ्यावर नव्यानं प्रेम होतंय. कसं सांगू तुला कळत नाहीये. तुझी सवय झाली आता, करमत नाही तुझ्याशिवाय. रागात कधीच कोणते निर्णय घ्यायचे नसतात, कारण राग शांत झाल्यावर आपल्याला त्याचा त्रास होतो. फिजिकल होणाऱ्या जनरेशनमध्ये मी इमोशनल होणारं मन घेऊन जन्माला आलो आहे. प्रेम नेहमी नशिबात नसलेल्या व्यक्तीवरच का होत असावं? सर्वस्व देऊनही केव्हा परकेपणा मिळतो तेव्हा झालेली जखम कधीच भरत नाही. अपेक्षा होती की तू मला समजून घेशील. वाटलं होतं तू माझ्या अबोल्यामागचं कारण ओळखून घेशील. तुझ्या मनात काय होतं देव जाणे, पण मी कधीच विचार केला नव्हता तू मला आयुष्याच्या वाटेवर एकटं सोडून जाशील. बाईच्या चारित्र्याचं बाईला भान असावं, कुणीही चरून जाईल एवढं रान मोकळं नसावं. मी तर तुझ्यासाठी मंगळसूत्र शोधत होतो आणि तू माझ्यापासून दूर जाण्यासाठी कारणं शोधत होतीस. प्रेमाची नशा उतरवण्यासाठी पण खूप सारी नशा करावी लागते. एकटं राहायला शिकलोय आता, ना कुणाचं टेन्शन ना कुणाला माझ्यामुळं त्रास होणार. तूच माझी सुरुवात आणि तूच माझा शेवट आहेस. I love you dear बायको. आपल्यावर जळणारे आयुष्यात असलेच पाहिजेत, कारण त्याशिवाय जगायला मजाच येत नाही. नवीन वर्षात एकच इच्छा आहे माझी, पूर्ण तू करशील का? समोर येताच मी तुझ्या मिठीत मला घेशील का? स्त्रीला आवडणारा पुरुष तिच्या फॉलोईंग लिस्टमध्ये नसतो, तो तिच्या सर्च हिस्ट्रीमध्ये असतो. मरण्यासाठी कधीच विषाची गरज पडणार नाही. कधी तर कोणावर खरं प्रेम करून जर त्या व्यक्तीनं धोका दिला तर रोज तुम्हाला त्या व्यक्तीच्या आठवणी मारून टाकतील. कुणाला सोडण्याआधी एवढा विचार करावा, आपण हे नातं एवढे दिवस का निभावलं? स्त्रीला फसवायचं नसतं, तिला हृदयात बसवायचं असतं. शब्दात व्यक्त मी होऊ शकत नाही. सवय तुझी लागलेली आता सुटता सुटत नाही. जीव लावलाय तुला, तू पण जीव लावावा मला, एवढीच अपेक्षा आहे माझी. जेवढं असेल आयुष्य माझं तोपर्यंत साथ हवी आहे मला तुझी.